राजकारण म्हणजे तास तास दोन दोन तास चार चार प्रश्नाला राजकारणामध्ये उत्तर नसतं हायपोथेटिकल क्वेश्चन असतात त्याला कसं काय उत्तर देणार असं झालं तर तसं होईल कारण तसं झालं का तसं होईल आणि एक आहे की त्या दोन पक्षामध्ये काही भांडणं असंही मी मानत प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला आपल्या पक्षाला ही जागा मिळावी म्हणून प्रयत्न करावा लागतो त्याप्रमाणे सगळे प्रयत्न करतात तिन्ही बाजूचे लोक प्रयत्न करतात त्याच्यात भांडण आहे असं म्हणायचं काय कारण मतप्रदर्शन प्रदर्शन करणं त्याला भांडण कसं काय ती म्हणता येईल कॅन्डिडेट एक तर ते नाशिक जे आहे ते आमच्याकडे आले पाहिजे नाशिक आमच्याकडे आल्यानंतर जे आहे मग आमच्या अनेक लोक जे आहेत उमेदवारी करू शकतात त्यांच्याबद्दल चर्चा होईल आणि मग एकमता ठरवतील कोणाचे आताच कस एक व्यक्ती डोळ्यासमोर ठेवून मला डोळ्यासमोर ठेवून ते मला प्रश्न विचारलं तर कसं काय होईल त्याला विचार होतं म्हटलं ना जर का प्रश्ना कस तोपर्यंत कन्फर्मेशन येत नाही जागा सुटली का आम्हाला तोपर्यंत पुढची काही चर्चा होत नाही तुम्हाला सुद्धा अधिकार आहे ना हा असं चाललंय आधी पण त्यांची चर्चा झाली आहे परंतु एक आहे की महादेवराव जानकर हे महायुतीकडून निश्चितपणे निवडणूक लढवतील माझी खात्री आहे आणि मग ती जागा कोणी त्यांना द्यायची राष्ट्रवादीने द्यायची आहे दिवसात होईल त्याचं क्लॅरिफिकेशन जे आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये आपल्याला मिळू शकेल परंतु आपण पाहिलं असेल मागच्या एक दोन दिवसापूर्वी जवळपास सर्व वर्तमानपत्रांमध्ये प्रमुख वर्तमानपत्रामध्ये ती जाहिरात आम्ही केलेली आहे ते आम्हाला भरावं चिन्ह वगैरे मिळालेलं आहे परंतु सुप्रीम कोर्टामध्ये सध्या नोटिफिकेशन चालू आहे आणि वगैरे वगैरे जो आहे तो मांडण्यात जाईल असलेलं आहे तर म्हणजे जे सुप्रीम कोर्टाने सांगितलं त्याची अंमलबजावणी जी आहे ते आपण केलेली आहे पुढे आणखीन काय करायचं ते तिथे वकील बघतील काय आम्ही गेलो आम्ही मुख्यमंत्र्यांना कसं काय सांगू आम्हाला जर काय सांगायचं असेल राजकारणाचं तर ते अजित पवार तटकरे प्रफुल्ल पटेल आम्ही सगळं एकत्र करून ठरू त्यांच्याकडे गेलो होतो कारण त्यांच्याकडे नगर विकास खातं आहे नगर विकास खात्याकडे सिडको ही संस्था आहे आणि त्या सिडको मध्ये आमचा एक शाळेचा प्लॉट जो आहे मी घेतलेला आहे काही वर्षापूर्वी त्याचे काही प्रश्न निर्माण झाले होते ते सोडवावेत यासाठी आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो बाकी कुठल्याही त्याच्यामध्ये राजकारण वगैरे काही नव्हते मला कोणी सांगितलं तुम्हीच आपलं काहीतरी सांगता मी काय मी कोणासाठी आग्रही नाही मी जरूर पहिल्यापासून तुम्हाला हे सांगतोय आम्हाला शक्यतो जे आहे शिंदे गटा एवढे आम्हाला पण जागा द्याव्या ताकि है। ही एकच मागणी केलेली आहे बाकी कुटुंबा बद्दल जे आहे कुठेही मी तुम्हाला कधीही सांगितलं नाही कोणालाही प्रश्न मनसे मनसेमुळे कुठेही तेच प्रसंग निर्माण झालेला नाही मनसेमुळे मुळे महायुतीचे निश्चितपणे जे आहे वाढणार आहे आणि ते कुठे अडचण करण्यासाठी आमच्याबरोबर आलेले नाहीत आणि असे त्यांचे नेते आहेत त्यांना सगळं आहे की काय पाहिजे काय नाही वर्षपात्र चर्चा करतात मी कसं आहे त्याच्यावर बोलू त्यांच्यामुळे तेच प्रसंग झाला या गोष्टीला काहीही अर्थ नाही असे अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आपणच सुचवत असतो मीडियामधून काय हा मागतो जागा तो मागतो जागा हा नाराज आहे तो नाराज याला मिळालंच आहे होणारच आहे ते सगळं आपणच सगळ्या ज्या सगळ्या गोष्टी सांगतात कित्येक आम्ही ते सजेस्टिव्ह आहे असं समजून जो आहे त्याचा विचार करतात त्या बदल्यात एखादी आपल्याला पाहिजे हेच ह्या चर्चा काही गोष्टी ज्या आहेत एकूण जेवण जेव्हा जे आहे कॉन्स्टिट्युएन्सी मतदारसंघात झाल्यानंतर त्याच्यामध्ये काय कधी काय असतं की कोणाकडे उमेदवार नसतो का उमेदवार किंवा पक्ष पाहिजे असतो ते आपसामध्ये बसून जे आहे ते ठरवतात एकूण काय तर त्या महायुतीचे जे आहे जास्तीत जास्त खासदार निवडून गेले पाहिजेत हा सगळ्यांचा उद्देश आहे त्या दृष्टीनं एकमत घडवण्याचे प्रयत्न आहे आणि मग कुठे सुधारणा करायची असेल ती सुधारणा पण करण्यात येते असं आहे की शिवसैनिकांनी काही अस्वस्थ होण्याचं कारण नाही त्यांना मला सांगायचं की मी पण जे आहे तुमच्यामधून इतर आलेलो आहे किंवा अनेक शिवसैनिक जे आहेत माझ्याबरोबर जे आहेत साथीदार म्हणून त्यांनी काम केले के नाही ना सो म्हणून काम केलेलं आहे काय नाराज व्हायचं काही कारण नाही कारण मुख्यमंत्र्यांकडे आता महत्व जे काही या कामासाठी जावंच लागत ना सामाजिक न्यायाचं त्यांच्याकडे जावंच लागत तर त्या दृष्टीने आम्ही गेलो बाकी गट आणि आपले फडणवीस साहेब बीजेपी पी यांची अजून चर्चा सुरू आहे बऱ्याच अंशी जे आहे बऱ्याच सगळ्या गोष्टी त्यांचं एकमत झालेलं आहे आता ते काय एकमत झालेलं आहे काय आहे कुठे राग रुसवे आहेत पुन्हा येतात ते तपासून पाहतात आणि नंतर तो काय ते निर्णय घेतील कुठली जागा कुणाला जायची आहे काय करायचं त्या बाबतीत आता नाशिकच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेकांवर नाशिकची जागा आम्हाला पाहिजे काही लोक तिकडे गेले सुद्धा उमेदवारीसाठी वगैरे काय नाशिकची परिस्थिती आहे ती लढवली तर कशी काय परिस्थिती होईल राष्ट्रवादीची हा सगळा जो आहे तसा बी जे पी जे आहे गोशवारा घेत आहे किंवा शिंदेगड गोशवारा राष्ट्रवादी राष्ट्रवादीच्या गोशवारा घेत आणि नंतर जे आहे ते सगळे तिघे एकत्र बसून जे आहे ते ठरवते आणि मग जो कोणी उमेदवार ठरेल मग तो बी जे पीचा ठरव ते शिंदे शिवसेनेचा अजित दादा पवार राष्ट्रवादीचा ठरव त्याच्या या तिन्ही जे आहेत पक्ष जे आहेत ते मजबूतीनं उभं राहतील आणि निवडून आणण्याचा प्रयत्न काय करून